नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं प्रीती बरोबर. काय म्हणताय, बिगर शेती प्लॉट खरेदी करणार आहे? मग या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कायदेशीर बाबींची खात्री करून त्यानंतरच तुमचा बिगर शेती प्लॉट खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात अडचणी येणार नाहीत. सगळ्यात पहिलं म्हणजे अलीकडच्या काळातील त्या प्लॉटचा सातबारा उतारा आणि प्रॉपर्टी कार्ड तपासा. त्यानंतर त्या सातबारा पत्रकी आणि प्रॉपर्टी कार्डवरती मिळकतीच्या मालकाचे नाव आहे का, त्याचे नावे असलेले क्षेत्रफळ चेक करा. त्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्या मिळकतीच्या आत्ताच्या मालकाला म्हणजेच विक्रेत्याला ती मिळकत नेमकी खरेदी पत्र, वाटणी पत्र, बक्षीस पत्र, कोर्ट हुकुमनामा किंवा वारसा हक्क कोणत्या पद्धतीने मिळालेली आहे ते चेक करा. त्यानंतर चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे मिळकतीचा बिगर शेती आदेश तपासा. नेमकी बिगर शेती कुठल्या प्रकारची आहे हे चेक करून घ्या. फायनल लेआउट चेक करून घ्या. त्यानंतर पाचवी महत्वाची गोष्ट म्हणजे त्या मिळकतीवरती लोकल बॉडी, नगरपालिका, महानगरपालिका यांचं कुठलं आरक्षण नाही ना याबाबतची खात्री करून घ्या. त्यानंतर सहावी महत्वाची गोष्ट म्हणजे मिळकतीच्या आत्ताच्या मालकानं मिळकतीचे सर्व कर, बिगर शेती फाळा वगैरे वेळोवेळी भरलेला आहे ना याबाबत खात्री करून घ्या. आणि आता सातवी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या मिळकतीला खरेदी करण्यापूर्वी वर्तमानपत्रामध्ये वकिलांच्या मार्फत जाहीर नोटीस देऊन कुणाची हरकत नाही ना हे चेक करून मगच ती मिळकत खरेदी करा. आता पुढची आठवी महत्वाची गोष्ट म्हणजे वकिलांकडून सदर मिळकतीचा सर्च रिपोर्ट घेऊन म्हणजेच त्याची हिस्ट्री ऑफ टायटल म्हणजेच मिळकतीच्या मालकी हक्काचा इतिहास तपासून त्या मिळकतीवर कुणाचं कर्ज, कुणाचा बोजा नसलेबाबतची खात्री करून घ्या. सदर मिळकतीवरती म्हणजे त्या प्लॉटवर प्रत्यक्ष जागेवर जाऊन मोजून मापून मोजमापाची खात्री करून घ्या. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तुम्ही जी मिळकती घेणार आहे त्या मिळकतीचा खरेदी पत्राचा जो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट वकिलांकडून चेक करून घेऊन मगच खरेदी पत्र नोंदणी करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.